सबस्क्राईब करा maitri for technic चॅनलला आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी.
नमस्कार मित्रांनो, मी santosh terse. आपण पाहतात maitri for technic YouTube channel. मित्रांनो, आपल्याला जी वेतनवाढ मिळते ही आपल्याला 1 जुलैला वेतनवाढ मिळत असते. सहाव्या वेतन आयोगानुसार आपल्याला सर्वांनाच 1 जुलै ह्या तारखेला आपल्याला दरवर्षी वेतनवाढ दिली जाते. परंतु मित्रांनो, सातव्या वेतन आयोगामध्ये वेतनवाढ वाढीच्या ज्या तारखा आहेत त्या बदलण्यात आलेल्या आहेत. आपल्या नियुक्तीवरती वेतनवाढीची तारीख ठरणार आहे. आत्ताच जी अधिसूचना आलेली आहे त्या अधिसूचनेमध्ये तुम्ही जर हा 10 नंबरचा मुद्दा जर पाहिला, सुधारित वेतन संरचनेमध्ये पुढील वेतनवाढीचा दिनांक, यामध्येच त्यांनी स्पष्ट केलेलं आहे की वार्षिक वेतनवाढीच्या विद्यमान 1 जुलै या दिनांकाऐवजी दरवर्षी 1 जानेवारी आणि 1 जुलै हे वार्षिक वेतनवाढीचे 2 दिनांक राहतील. म्हणजे वेतनवाढ ही आता 1 जानेवारी आणि 1 जुलै अशी वेतनवाढ होणार आहे, परंतु एका कर्मचाऱ्यास वर्षातून एकच वेतनवाढ मिळणार आहे. मग आता आपली वेतनवाढ आपण कशी ठरवायची, तर आपल्या नियुक्तीच्या दिनांकावरती वेतनवाढ ठरणार आहे. पुढे आपण पाहूया याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे. परंतु नियुक्ती, पदोन्नती अथवा आर्थिक श्रेणीवाढीच्या दिनांकाच्या अनुषंगाने शासकीय कर्मचाऱ्यास 1 जानेवारी किंवा 1 जुलै यापैकी एकाच दिनांकास वार्षिक वेतनवाढ अनुज्ञेय राहील. आता इथे 2 टप्पे दिलेले आहेत, 2 जानेवारी आणि 1 जुलै, म्हणजे दोन्ही दिवस धरून या कालावधीत नियुक्ती किंवा पदोन्नत झालेल्या किंवा सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजनेसह अन्य वार्षिक वेतनवाढ झालेल्या शासकीय कर्मचाऱ्यास पुढील वर्षाच्या 1 जानेवारी रोजी वेतनवाढ देण्यात येईल. याचाच अर्थ असा होतो की जर आपली नियुक्ती 2 जानेवारी ते 1 जुलै हे दोन्ही दिवस धरून या दरम्यान झालेली असेल तर आपल्याला वेतनवाढ ही पुढील वर्ष जे येणार, समजा 2017 असेल तर पुढील वर्ष 2018च्या 1 जानेवारीला वेतनवाढ मिळणार आहे. ठीक आहे. आणि त्यानंतरचा दुसरा जो मुद्दा आहे तो 2 जुलै आणि 1 जानेवारी दोन्ही दिवस धरून या कालावधीत नियुक्त किंवा पदोन्नत झालेल्या किंवा सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजनेसह अन्य आर्थिक वेतनवाढ झालेल्या शासकीय कर्मचाऱ्यास पुढील वर्षाच्या 1 जुलै रोजी वेतनवाढ देण्यात येईल. याचा अर्थ असा आहे की 2 जुलै आणि 2 जुलैपासून 1 जानेवारीपर्यंत या मधल्या कालावधीमध्ये ज्यांची नियुक्ती झालेली आहे त्यांना वेतनवाढ ही 1 जुलैला देण्यात येईल. म्हणजे मित्रांनो, आपल्या लक्षात आलं असेल की 2 टप्पे वेतनवाढीचे दिलेले आहेत. 2 जानेवारी ते 1 जुलै या दरम्यानचा कालावधी त्यांना जी वेतनवाढ आहे ती पुढील वर्षी 1 जानेवारीला देण्यात येईल आणि 2 जुलै ते 1 जानेवारी हा जो पिरियड आहे त्यामध्ये जर आपली नियुक्ती असेल तर आपल्याला वेतनवाढ ही पुढील वर्षी म्हणजे जुलैमध्ये देण्यात येईल.
पुढे आपण तिसरा मुद्दा बघूया. 1 जानेवारी किंवा 1 जुलै रोजी शासकीय कर्मचाऱ्यास पदोन्नती मिळाल्यास किंवा सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजनेसह अन्य आर्थिक वेतनवाढ मंजूर केली असल्यास आणि नियम 13 अन्वये पदोन्नतीच्या पदास अनुज्ञेय वेतन स्तरामध्ये वेतन निश्चिती केली असल्यास अशा प्रकरणी पदोन्नतीच्या पदास अनुज्ञेय वेतन स्तरामध्ये प्रथम वेतनवाढ ही यथास्थित पुढील 1 जुलै अथवा 1 जानेवारी रोजी देय राहील, परंतु यासाठी 6 महिन्यांच्या अहर्तकारी सेवेची पूर्तता अनिवार्य राहील. तथापि त्यानंतरची पुढील वेतनवाढ ही 1 वर्षाची सेवा पूर्ण झाल्यानंतरच देय राहील. आपल्या लक्षात आलं असेल. आणि या ठिकाणी काही एक उदाहरण दिलेलं आहे जे मी आता तुम्हाला सांगितलं त्याच प्रकारेच म्हणजे तुमच्या लक्षात आलं असेल की वेतनवाढ जी आपल्याला मिळणार आहे ती दोन त्याचे टप्पे केलेले आहेत, म्हणजे 1 जानेवारी आणि 1 जुलै. परंतु आपल्याला वेतनवाढ ही वर्षातून एकदाच मिळणार आहे आणि आपली नियुक्ती ज्या टप्प्यामध्ये असेल त्या अनुषंगाने आपल्याला वेतनवाढ ही मिळणार आहे. तर मित्रांनो, आपल्या लक्षात आलं असेल की वेतनवाढीमध्ये फरक करण्यात आलेला आहे. वेतनवाढीचे दिनांक जे आहेत ते 2 दिनांक आहेत. आपल्याला कोणत्या दिनांकाला वेतनवाढ लागू होणार हे आपण ठरवू शकतो. बस आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून मी ज्यावेळी व्हिडिओ अपलोड करेन त्याची नोटिफिकेशन आपल्याला तात्काळ प्राप्त होऊ शकेल. ठीक आहे, तर बस आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत मस्त राहा, आनंदी राहा. Good bye and take care.